100% हसन मुश्रीफांच्या विरोधात समरजित घाटगे असणार आहेत. जर ते शरदचंद्र पवार पक्ष या पक्षामध्ये, शरद पवारांच्या पक्षामध्ये गेले तर त्यांच्या जिंकण्याचे चान्सेस वाढू शकतात. sanjay ghatage काय करतात तर ते हसन मुश्रीफांच्या पाठीशी राहणार. त्यांच्या राजकारणाचं काय माहिती नाही, ते कदाचित याच गटामध्ये राहतील की आता शिंदे गटामध्ये जातील. समरजित घाटगे जर शरदचंद्र पवार पक्षात उभारले तर 100% स्वाती कोरी या कदाचित, मला माहिती नाही काय बंड करतील का माघार घेतील, पण ही दुरंगी लढत होईल. sanjay mandalik हे सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र आहेत, त्यांचा एक मोठा गट आहे. त्यांचा गट काय करणार यावर सुद्धा Kagalच्या विधानसभेच्या जय पराजयाचं भवितव्य अवलंबून आहे. संजय मंडलिकांचा मुलगा कदाचित तिसरी उमेदवारी म्हणून येऊ शकतो. Kagalच्या राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी तिरंगी लढत झाली त्या त्यावेळी हसन मुश्रीफांना फायदा झाला. kolhapur जिल्ह्याच्या इतर विधानसभा मतदारसंघाचे अंदाज अगदी परफेक्ट लोक सांगू शकतात, Kagalचा अंदाज सांगता येत नाही बरं का.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. अजूनही जागा वाटप ठरलेलं नाहीये, पण तरी सुद्धा अजित पवारांनी Kagalच्या जागेचा उमेदवार जाहीर केलाय. हसन मुश्रीफांना त्यांनी उमेदवारी देऊ केली आहे. त्यामुळे Kagalचं जे राजकारण आहे ते ढवळून निघालेलं आहे. भाजपकडनं Samarjeetsingh ghatage नेमकं आता काय करणार हे सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्याच मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत दैनिक पुण्यनगरीचे चीफ रिपोर्टर Vijay Patil. Sir, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की जागा वाटप काही ठरलेलं नाहीये, अजित पवारांनी डायरेक्ट जागा घोषित केलेली आहे.
नाही
याच्या मागे अजित पवारांचं नेमकं राजकारण काय असू शकतं?
शार्दूल, कसं आहे, hasan mushrif आता गेली 25 वर्ष आमदार आहेत, त्यामध्ये जवळजवळ 20 वर्ष ते मंत्री आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठं प्रस्थ आहे, म्हणजे kolhapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आता ते ajit pawar गटाचे जे राष्ट्रवादीचे आहेत ते इथले नेतेच आहेत आणि त्यांची उमेदवारी ही ठरलेली आहे. म्हणजे उमेदवारी जाहीर करणं न करणं, जागा mahavikas aghadiच्या महायुतीच्या जागेचं वाटप जरी झालं नसलं तरी hasan mushrif हे मंत्री आहेत, स्टँडिंग MLA आहेत, त्यामुळे ती जागा त्यांच्याच पक्षाच्या वाट्याला जाणार हे काय अगदी काय फिक्स आहे, याचा काय फार वेगळा विषय नाही. फक्त अजित पवारांनी काय केलं, त्यांची एकंदरीत तयारी आणि सगळं एक म्हणत आहे kolhapur जिल्ह्याच्या राजकारणावर असेल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे जे एक पाऊल पुढे एक पाऊल पुढे जे काही अंतर्गत स्पर्धा सुरू झाल्या त्या अंतर्गत स्पर्धेचा भाग म्हणून तिने पहिली उमेदवारी हसन मुश्रीफांच्या माध्यमातून जाहीर केली. म्हणजे साधारणतः काय की आमचा दावा असणार आहे, आम्ही आक्रमक आहोत आणि आम्ही Kagalची उमेदवारी हसन मुश्रीफला जरी जागा वाटपात जाणार असली तरी आम्ही जाहीर करून एक पाऊल पुढे आहे तुमच्या, असा साधारणतः सांगण्याचा प्रयत्न आहे.
सर, पण या आक्रमकपणामुळे कदाचित समरजित सिंग सुद्धा नाराज झालेले असू शकतात. तर अशी चर्चा आहे की ते आता भाजप सोडून नाराज होतील का मुळात, आणि ते भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात जाण्याची कितपत शक्यता वाटते सर?
Kagalच्या राजकारणाला राजकीय विद्यापीठाची ओळख आहे kolhapurात. तर राजकीय धडे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तीव्र संघर्ष, म्हणजे घराघरामध्ये राजकारण चालतं, म्हणजे कुठलं घर कुठला व्यक्ती कुठल्या गटात आहे हे सांगितलं जातं Kagalमध्ये, इतकं तिथं राजकारण आहे. आणि Kagalचं राजकारण पक्षांच्या पलीकडे गटाकडे आहे, गटातटच आहे. आता समरजित घाटगे हे भाजपचं काम करतात, पण तुम्हाला आठवत असेल 2019ला समरजित घाटगे अपक्ष उभारले आणि त्यामुळे त्यांना सवय आहे की ऐन वेळेला बाबा आपल्याला पक्षातून उमेदवारी मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी काय केलं, गेल्या 5 वर्षात 2019 पासून आजपर्यंत जी तयारी त्यांची दिसते ती काही झालं तर मी उभारणार. त्यामुळं आत्ताच्या सिच्युएशनला समरजित घाटगे 100% हसन मुश्रीफांच्या विरोधात समरजित घाटगे असणार आहेत. त्या दोघा आता विषय तुम्ही विचारला एवढाच आहे की ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये किंवा शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाऊ शकतात का? तर आत्ता उत्तर असं आहे की जर ते शरदचंद्र पवार पक्ष या पक्षामध्ये, शरद पवारांच्या पक्षामध्ये गेले तर त्यांच्या जिंकण्याचे चान्सेस वाढू शकतात आणि हसन मुश्रीफांसमोर खूप मोठं आव्हान राहू शकतं. कारण तुतारी विरुद्ध घड्याळ म्हणजे ajit pawar वर्सेस sharad pawar अशी लढाई होईल. hasan mushrif विरुद्ध समरजित घाटगे होईलच, पण लढाईचा मुख्य अंक असा सुरू होईल की sharad pawar विरुद्ध ajit pawar, आणि लढाईला स्वरूप ज्यावेळी असं येईल तुतारी विरुद्ध घड्याळ, त्यावेळी कदाचित समरजित घाटगेंचा फायदा होण्याची शक्यता वाढते.
सर, आता तुम्ही तुतारी विरुद्ध घड्याळ याच्या संदर्भाचा उल्लेख केला, त्याच्यावरूनच पुढचा प्रश्न विचारायचा होता की शरद पवारांची रणनीती साथ सोडलेले जे आमदार आहेत त्यांना घेरण्याची आहे असं दिसून येत आहे. तर आता हसन मुश्रीफांची उमेदवारी समजा इथे आता जाहीर झाली, पण ती फिक्स होईल कालांतराने आणि तुतारी विरुद्ध घड्याळ अशी जर का लढाई झाली तर शरद पवारांची Kagalमधली रणनीती नेमकी काय असू शकते?
शरद पवारांनी हसन मुश्रीफांच्यावर एक प्रकारचा वरदहस्त होता. म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असेल, Kagalच्या राजकारणामध्ये सदाशिवराव मंडलिक विरुद्ध विक्रमसिंह घाटगे असा खूप वर्षापासून एक संघर्ष होता, खूप मोठा संघर्ष. त्या संघर्षानंतर ह्या संघर्षामध्ये hasan mushrif हे जे पुरोगामी, महाराष्ट्राला पुरोगामी नेते म्हणून ओळख असलेल्या माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचे सरसेनापती म्हणून हसन मुश्रीफ यांची ओळख होती. पण राजकारणामध्ये एक टर्न असा आला की हसन मुश्रीफांनी त्यांची साथ सोडली आणि स्वतःचा स्वतंत्र गट राष्ट्रवादी पक्षांतर्गत उभा केला. आणि त्यावेळी मंडलिकांना पाठिंबा द्यायचा का हसन मुश्रीफांना, असा जो प्रश्न नेते म्हणून शरद पवारांच्याकडे ज्यावेळी होता त्यावेळी शरद पवारांनी हसन मुश्रीफांच्या पारड्यात झुकतं माप टाकलं. राजकारणातली ही खूप मोठी एक गोष्ट होती, टर्निंग पॉईंट होता की सदाशिवराव मंडलिकांसारख्या ज्येष्ठ नेत्याला, पुरोगामी नेत्याला एक प्रकारे डावलून हसन मुश्रीफांच्या मागे शक्ती शरद पवारांनी उभी केली. त्यामुळे शरद पवारांच्या शक्तीमुळे हसन मुश्रीफांचं जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, Kagalच्या राजकारणामध्ये खूप सोपं झालं. कारण शरद पवारांचा पक्ष, sharad pawar स्वतः त्यांच्या पाठीशी असल्यामुळं एक प्रकारे त्या पक्षातून सदाशिवराव मंडलिक सारख्या मोठ्या नेत्यांना बाहेर पडावं लागलं होतं. त्यामुळं एक प्रकारे शरद पवारांचं खूप मोठं पाठबळ हसन मुश्रीफांना होतं, त्यामुळे त्यांचं राजकारण यशस्वी आहे हे सर्वांनाच माहित आहे. आणि आत्ता सिच्युएशन काय झाल्या की शरद पवारांचा गोट सोडून hasan mushrif हे अजित पवारांच्या गोटात गेले. जरी त्यांनी आता ते सगळे म्हणत असले की आम्ही काय पक्ष सोडला नाही, आमचाच मूळ पक्ष आहे, तरी शरद पवारांचा गोट, शरद पवारांची साथ सोडण्याचा जो फटका आहे तो कदाचित जर तुतारीच्या चिन्हावर शरदचंद्र पवारांच्या पक्षाच्या माध्यमातून जर समरजित घाटगे उभा राहिले तर त्यांना तो इमोशनल वोटिंग मिळू शकतं. पण लढाई खूप म्हणजे खूप टोकाची होणार आहे, कारण hasan mushrif हे कसलेले पैलवान आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक आव्हानं असे आलेले आहेत, त्या प्रत्येक आव्हानाला त्यांनी पुरून उरून विजय संपादन केलाय. त्यामुळे हसन मुश्रीफांच्याच राजकीय चाली ह्या निवडणुकीच्या काळात खूप वाढतील, त्या कदाचित कळणारही नाहीत. पण sharad pawar वर्सेस ajit pawar लढाईला असं स्वरूप आलं तर मात्र या लढतीकडे राज्याचं लक्ष लागून राहील आणि ही लढत सांगता येणार नाही, ही लढत ऐतिहासिक ठरणार.
सर, याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न असा पडतो की शिवसेनेला ही जागा शरद पवार देतील का? कारण का शिवसेने नेते sanjay ghatage सुद्धा तिथे आता एक चांगले पैलवान म्हणून ओळखले जातात. तर तुम्हाला काय वाटतं, जर का मागणी केलीच किंवा जागा वाटपासंदर्भाने काहीतरी वाटाघाटी झाल्या तर sharad pawar ही जागा शिवसेनेसाठी सोडतील अशी शक्यता वाटते का तुम्हाला?
या प्रश्नावर तुम्हाला मी Kagalचं म्हणजे लोकांनाही कळेल Kagalचं राजकारण नेमकं कशावर चालतं, या तुमच्या प्रश्नातच त्याचं हे दडलेलं आहे. बघा, Kagalमध्ये गटातटाचं राजकारण मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं. आता Kagalमध्ये समजा शिवसेनेला जागा सोडतील असं तुम्ही म्हणता, शिवसेनेची दावेदारी कधी होती तर Kagalमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटाचं काम करत होते sanjay ghatage, माजी आमदार. आणि sanjay घाटगेने आता काय परवा सांगितलं की मी हसन मुश्रीफांना पाठिंबा देणार, म्हणजे एक प्रकारे त्यांनी त्यांच्या उमेदवारीची दावेदारी मागे घेतली. आज काय होतं, शिवसेनेकडे sanjay ghatage सोडले तर तसा ताकदीचा नेता नाही, त्यामुळं या शिवसेना उद्धव ठाकरे गटाला त्यावर काय दावेदारी Kagalला सांगायची म्हणून सांगतील ते, पण सांगायची तशी काय आता गरजच उरलेली नाही. कारण sanjay घाटगेंनी ऑफिशियली जाहीर स्टेटमेंट आहे त्यांचं की मी हसन मुश्रीफांना पाठिंबा देणार. म्हणजे एक प्रकारे आता sanjay ghatage काय करतात तर ते हसन मुश्रीफांच्या पाठीशी राहणार. मग त्यांच्या राजकारणाचं काय माहिती नाही, ते कदाचित याच गटामध्ये राहतील की आता शिंदे गटामध्ये जातील, कारण महायुतीच्या उमेदवाराला ठाकरे गटाचा एक संभाव्य उमेदवार पाठिंबा देतो असं ते चित्र तयार झाले. दुसरा भाग असा झाला महायुतीकडनं तर आता अजित पवार यांनी सांगितलं आणि महायुतीकडनं आता हे 100% आहे की इकडनं महायुतीकडनं उभारणारे उमेदवार आहे ते hasan mushrif असतील, हे काही वादच नाही. आता महाविकासचे कोण, तर महाविकासचे उमेदवार कोण असतील यामध्ये संभ्रमावस्था आहे. पण kagal विधानसभा मतदारसंघामध्ये गडहिंग्लज हे येतं, भाग येतो गडहिंग्लज, आणि गडहिंग्लजचं तिथं स्वाती कोरी यांनी mahavikas aghadi कडे उमेदवारी मागितलेली आहे, त्यांची तशी चर्चा सुरू आहे. पण जर समरजित घाटगे यांनी तुतारी हातात घेतली म्हणा किंवा त्यांनी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला तर समरजित घाटगे हे ऍक्च्युली पारंपरिक आता शत्रू आहेत. आता जसं मुश्रीफ आणि समरजित घाटगेंची आता ही एक प्रकारचे राजकीय युद्धच आहे. समरजित घाटगे जर शरदचंद्र पवार पक्षात उभारले तर 100% स्वाती कोरी या कदाचित, मला माहिती नाही काय बंड करतील का माघार घेतील, पण ही दुरंगी लढत होईल. आणि या दुरंगी लढतीमध्ये sanjay ghatage यांना पाठबळ, जसं तुम्हाला म्हटलं की ते हसन मुश्रीफांच्या बाजूने राहतील, तसंच Kagalमध्ये आणखी एक सगळ्यात मोठा गट आहे माजी खासदार संजय मंडलिकांचा. संजय मंडलिक हे सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र आहेत, त्यांचा एक मोठा गट आहे. त्यांचा गट काय करणार यावर सुद्धा Kagalच्या विधानसभेच्या जय पराजयाचं भवितव्य अवलंबून आहे. पण आजच्या घडीला sanjay ghatage हे शिंदे गटामध्ये आहेत शिवसेनेच्या, त्यामुळे sanjay ghatage हे महायुतीबरोबर राहतील असं समजलं जातं. पण Kagalचं राजकारण इतकं समजण्यासारखं सोपं नाही. वरून दिसलं की बाबा मी यांच्यावर राहिलो तरी तसं नसतं. Kagalच्या राजकारणामध्ये अंतर्गत कुरघोडी एवढ्या आहेत. संजय मंडलिकांचा गट कुणाकडं यावर सुद्धा त्या एकूण विधानसभेचं चित्र अवलंबून आहे.
सर, तुम्ही आता दुरंगी लढतीचा उल्लेख केला, पण आता डेटा आम्ही जेव्हा काढला Kagalमधला, त्याच्यामध्ये जेव्हा तिरंगी लढत झाली 2019ला, त्यावेळी हसन मुश्रीफांना मतांची टक्केवारी तशी जास्त मिळाली होती. म्हणजे ज्यावेळी तिरंगी लढत झाली त्यावेळी हसन मुश्रीफांना फायदा झालेला दिसला, पण 14 मध्ये ज्यावेळी दुरंगी लढत झाली त्यावेळी मात्र हसन मुश्रीफांना फटका बसलेला दिसला, ज्यावेळी sanjay ghatage होते तिथे. पण आता नेमकी लढतीचे चित्र नेमकं कसं असू शकतं? तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे का की दुरंगीच लढत होईल, आणि त्याचा हसन मुश्रीफांच्या याच्यावर कसा परिणाम होऊ शकतो?
Kagalच्या राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी तिरंगी लढत झाली त्या त्यावेळी हसन मुश्रीफांना फायदा झाला आणि हसन मुश्रीफांना नेहमी वाटतं की तिरंगी लढत व्हावी, त्यामुळे तिरंगी लढतीसाठी त्यांचे प्रयत्न असतात. पण तिरंगी लढतीमध्ये एक गट कुठला असायचा तर संजय घाटगेंचा असायचा, कारण तिरंगी लढतीमध्ये किमान तिसऱ्या उमेदवाराला चांगली मतं पडली पाहिजेत. आणि हसन मुश्रीफांच्या गटांची एक गोळाबेरीज काय असते की तिसऱ्या उमेदवारांना जास्त मतं मिळालीत तर ते आमच्या विरोधकांचीच मिळणार आहेत, त्यामुळे आमचा विजय सोपा होतो. त्यामुळे तिरंगी लढतीमध्ये हसन मुश्रीफांचा फायदा होतो हे आजपर्यंत चित्र आहे. पण संजय घाटगेंनी ऑलरेडीच आता सांगितलंय की मी उभा राहणार नाही, मी मुश्रीफांच्या पाठीमागे राहणार. म्हणजे याचा अर्थ आता तरी दुरंगी लढतीचं चित्र आहे. आणि तिसरा उमेदवार कोण येईल असं तुम्ही मला विचारलं तर Kagalमध्ये काय, आता तिसरा उमेदवार बलाढ्य असा कोण उभा करतो म्हणून उभा राहणार नाही, ते संजय घाटगेच उभारले असते तर चालले असते. पण आता अशी शक्यता काही बोलली जाते की संजय मंडलिकांचा लोकसभेला पराभव झालाय आणि संजय मंडलिकांचा लोकसभेला पराभव झाल्यामुळं त्यांच्या गटामध्ये अशी चर्चा आहे की आम्हाला कुणी मदत केलेली नाही. मग मदत केलेली नाही, कुणी केलेली नाही, मग हसन मुश्रीफांच्या गटाने केलेली नाही का समरजित घाटगेंच्या गटाने केलेली नाही, याबद्दल त्यांच्यामध्ये अंतर्गत त्यांची ती गोळाबेरीज ठरल्या. जर संजय मंडलिकांनी या सगळ्या परिस्थितीचा फायदा घ्यायचं ठरवलं आणि तिने आपल्या गटाची चाचपणी करायसाठी, तर त्यांची मुलं राजकारणात आहेत संजय मंडलिकांच्या, आणि त्यांनी ठरवलं आणि त्यांच्या गटानं सांगितलंय काय व्हायचं इथे आपण अपक्ष उभारू, आपल्या गटाची ताकद यांना दाखवायला पाहिजे कारण आपला पराभव झाला लोकसभेला. तर संजय मंडलिकांचा मुलगा कदाचित तिसरी उमेदवारी म्हणून येऊ शकतो अशी त्यांच्या गटामध्ये आता तरी चर्चा आहे, पण ते प्राथमिक स्वरूपाची चर्चा आहे, त्याला थोडासा वेळ जावा लागेल त्यांची पक्की भूमिका समजायला. आणि अशी लढत झाली तर मात्र ही लढत तिरंगी होईल. मग तिरंगी लढतीचा लाभ कुणाला होतोय? आजपर्यंत हसन मुश्रीफांना होत होता, पण आता हा लाभ हसन मुश्रीफांनाच होईल हे काही सांगता येणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की लोकसभेला बलाबल पूर्ण वेगळं होतं, पक्षीय बलाबल पूर्ण वेगळं होतं, mahavikas aghadi ने महाराष्ट्रात बऱ्यापैकी बाजी मारली, तर आता विधानसभेला Kagalमध्ये कोणाचं वर्चस्व जास्त दिसतंय तुम्हाला आता या स्थितीत?
शार्दूल, एक तुम्हाला नक्की सांगतो, Kagal इतकं संवेदनशील आहे ना, म्हणजे म्हणतो ना आपण, तुम्हाला जगाचा अंदाज, kolhapur जिल्ह्याच्या इतर विधानसभा मतदारसंघाचे अंदाज अगदी परफेक्ट लोक सांगू शकतात, Kagalचा अंदाज सांगता येत नाही बरं का. आणि Kagalचा अंदाज सांगता कधी आला असता, जर hasan mushrif आता महाविकास आघाडीचेच असते, तर तुम्हाला माहित आहे <clears throat> mahavikas aghadi त असताना त्यांच्यावर ईडीच्या कारवाईची टांगती तलवार होती, तुम्ही बातम्या वाचल्या असतील, तुम्हाला माहिती असेल. त्यावेळी काय होतं, ते ईडीच्या ह्या कारवाईच्या अगेन्स्ट सत्ताधारी भाजप आणि महायुतीविरुद्ध लढले होते. आणि kolhapurची माती अशी आहे, kolhapur जिल्हा असा आहे, लढणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहतो. त्यामुळं ते ज्यावेळी लढत होते सत्ताधारी पक्षाच्या विरोधात, त्यावेळी लोक त्यांच्या बाजूने दिसत होते की बाबा नाही नाही, एक सहानुभूती त्यांच्या बाजूने तयार झाली. पण ते ज्यावेळी अजित पवारांच्या समवेत ज्यावेळी महायुतीच्या सत्तेत सामील झाले, त्यावेळी मात्र त्यांची सहानुभूतीचा जो काही टक्का वाढलेला तो ओसरलाय, तो 100% ओसरलाय. आता त्यांच्याकडे सहानुभूती नाही, आता पुरेपूर फक्त प्युअर hasan mushrif गट जी काही त्यांची वोट बँक आहे तीच राहिली. आणि समरजित घाटगे जे आहेत, आता जर समरजित घाटगेंचा पण मोठा गट आहे, कारण विक्रमसिंह घाटगेंचेच ते वारस आहेत, तुम्हाला माहिती असेल, आणि त्यांचाही गट आहे. आणि Kagalच्या राजकारणात एकतर इकडं एकतर तिकडं असं असल्यामुळे ती भागीदारी 50-50% होते. तर आता समरजित घाटगेंनी जर तुतारी म्हणून शरद पवारांच्या गोटात ते जर दाखल झाले, तर जो काही इमोशनल वोटिंगचा गट आहे, म्हणजे आम्ही मध्यंतरी काही पत्रकारांनी त्याचा अभ्यास केलेला, तर साधारणतः 22 ते 24 हजार मतं अशी आहेत की ती इमोशनल वोटिंग आहे. मी फ्लोटिंग म्हणू शकत नाही, इमोशनल वोटिंग आहे. ती कुणाकडे जाणार असं होतं, त्यावेळी ती कदाचित विरोधी पक्षाच्या बाजूने जाऊ शकतात. आणि ही जर अशीच लढत दोघांची ठरली आणि sanjay mandalik काय करतात आपल्याला अजूनही माहिती नाही, किंवा स्वाती कोरेंचा विषय काय आहे माहिती नाही, तरी पण हे दुरंगी लढत होणार आहे असं आपण जर ठरलं तर इमोशनल वोटिंग शरद पवारांच्या पारड्यात पडू शकतं. याचा अर्थ असा नाही की म्हणजे समरजित घाटगेंचं खूप पारडं जड होईल. लढंगी शेवटपर्यंत सांगता येणार नाही की काय होईल, कारण तुम्हाला मी मगाशी म्हटलं की समरजित घाटगेंचा आत्ता फायदा होताना दिसतो, पण निवडणुकीत नाही तर त्यांना मागच्या वेळी मतं पडली त्या मतांमध्ये जास्त मिळू शकतात जर ते शरद पवार पक्षामध्ये गेले तर. पण hasan mushrif हे कसलेले पैलवान आहेत, ते केडीसीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडं खूप मोठी तशी कार्यकर्त्यांची फौज आहे आणि कसलेले पैलवान कसलेले राजकीय नेते असल्यामुळे ते डाव प्रतिडाव टाकण्यात माहीर आहेत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये. म्हणूनच आजपर्यंत त्यांच्या पक्षात तुम्हाला दुसरी फळी स्ट्रॉंग दिसणार नाही, इतकं ताकदीचं नेतृत्व त्यांनी स्वतःच तयार केलं. त्यामुळे ह्या दोन्ही लढतीमध्ये आपल्याला कुस्ती बघावी लागेल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आता विधानसभेला 1.5-2 महिनेच राहिलेले आहेत. सगळी रणधुमाळी आता वातावरण तापायला सुरुवात झाली. परत परत आपण या विषयावर भेटतच राहू, या kagal विषयी बोलायला भेटतच राहू, पण तुर्तास आता इथेच थांबूया. आणि आपल्या प्रेक्षकांना मी नेहमीचं लाडकं आवाहन, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.